इथे वडे पण आपले मस्त खमंग असे तळून झालेले आहेत आणि आता आपण बघूया की वडे किती कुरकुरीत झाले आहेत. तुम्ही इथे बघू शकता की आवाज किती छान येतोय आणि वड्यांचं टेक्स्चर बघा आतून खूप छान आलेलं आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत विदर्भ स्पेशल तशीच हिवाळा स्पेशल आणखी एक रेसिपी. यापूर्वी पण आपण विदर्भातील बऱ्याचशा रेसिपी बघितलेल्या आहेत. हिवाळा म्हटलं की विदर्भामध्ये तुरीचे दाणे बाजारात भरपूर प्रमाणात मिळतात. तर तुरीच्या दाण्यांच्या यापूर्वी पण आपण बऱ्याचशा रेसिपी बघितलेल्या आहेत. तर आज आपण बघणार आहोत तुरीच्या दाण्यांचे खमंग असे वडे. रेसिपी खूप साधी सोपी आहे, पण वडे चवीला इतके छान लागतात की तुम्ही जर यापूर्वी तुरीच्या दाण्यांचे वडे कधी केले नसेल तर नक्की ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. रेसिपी खूप छान आहे, पूर्ण बघा. पण यापूर्वी माझ्या चॅनलला अजूनपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला इथे तुरीचे दाण्यांचे वडे करण्यासाठी मी इथे पाव किलो तुरीचे दाणे घेतलेले आहे, छान निवडून घेतलेले आहे आणि धुवून कोरडे करून घेतलेले आहे. साधारणपणे मोठ्या वाटीने एक वाटी दाणे आहेत. नंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे टाकून आपल्याला मिक्सरमध्ये छान जाडसर वाटून घ्यायचं आहे. वाटताना मिक्सर बंद चालू असा करायचा आहे, म्हणजे पल्स मोडवरती आपल्याला हे वाटून घ्यायचे आहेत. आता इथे आपले दाणे छान जाडसर वाटून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि यामध्ये काही तुरीचे दाणे अख्खेसुद्धा आहेत, ते खाताना आपल्याला दाताखाली येतात तर जास्त छान लागतात. नंतर हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. तर त्यासाठी मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या, थोडंसं आल्याचे तुकडे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या. हे सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. आता हे हिरवं वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे आणि हे हिरवं वाटण आता तुरीच्या दाण्यांच्या वाटणामध्ये टाकायचं आहे. आणि त्यामध्ये आता आपल्याला टाकायचे 2 चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन. बेसनाने वड्यांना बाइंडिंग छान येतं. आणि नंतर टाकायचं आहे 1 चमचा तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाने वड्यांना कुरकुरीतपणा येतो. नंतर टाकायचा आहे एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि नंतर त्यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ, मग पाव चमचा ओवा. ओवा पण हातावरती आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये टाकायचा आहे 1 चमचा धनेजिरे पावडर, हळद, साधं लाल तिखट. जर तुम्हाला साधं लाल तिखट टाकायचं नसेल तर तुम्ही फक्त हिरव्या मिरचीचे सुद्धा करू शकता आणि चवीपुरतं मीठ. आता हे सगळे जिन्नस आपले टाकून झालेले आहे. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करताना यामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आता हे सगळं सारण छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं तेल आपल्या तळहातावरती लावून वडे वळून घ्यायचे आहेत. आपल्याला ज्या आकाराचे करायचे आहे त्या आकाराचे वडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सगळे वडे करून घेतलेले आहे. आता गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आपण बघूया तेल गरम झालं आहे की नाही. तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला गॅस मध्यम करायचा आहे आणि एक एक करून वडे त्यात सोडायचे आहेत. आपल्याला हे वडे कमी ते मध्यम गॅसवरती असे तळायचे आहेत. वडे तेलात टाकल्यानंतर लगेच आपल्याला हे पलटवायचे नाही आहे. थोडेसे तेलाचे बुडबुडे कमी झाले की मग आपल्याला चमच्याने हे पलटवायचे आहेत. जर लगेच पलटवले तर वडे तुटू शकतात. इथे आता वड्यांना थोडासा हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. आपण आता याला पलटवून घेऊ आणि परत दुसऱ्या बाजूने आपल्याला वडे हे छान होऊ द्यायचे आहे आणि वड्यांना डार्क सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता की वड्यांना कलर खूप छान आलेला आहे. हे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि टिश्यू पेपरवरती ठेवायचे आहे. परत आपल्याला याच पद्धतीने बाकीचे पण वडे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आज आपले एकदम खमंग आणि कुरकुरीत असे तुरीच्या दाण्यांचे वडे केलेले आहेत. कलर पण अगदी सुरेख आलेला आहे. यापूर्वी जर तुम्ही याची रेसिपी कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा आणि हे वडे तुम्ही कुठल्या पण चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता, खूप छान वाटतात. आणि आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.